नमस्कार, मी संतोष पाटील, मुख्य प्रतिनिधी Tarun Bharat. कसबा बावडा यल्लामा मंदिर परिसरात असणाऱ्या शंभर फुटी रस्त्यावर पंचगंगा नदीचे पाणी आले आहे. आपण हे पाहू शकतो. पंचगंगा नदी आत्ता बेचाळीस फुटांवरून वाहत आहे. अगदी नागरी वस्तीला पाणी टेकले असून जर आज दिवसभरात पावसाचे प्रमाण कमी नाही झाले तर शेजारच्या वस्तीत पाणी येण्याचा धोका आहे. इथून जाणारा हा रस्ता पाणी आल्याने बंद झाला आहे. तसेच आजूबाजूच्या शेतातही मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी आल्याने नागरिकांमध्ये एक प्रकारचे भीतीचे वातावरण आहे.